प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
MCR news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी, सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा MCR news.
जिथे नाही कोणी, तिथे फक्त आम्ही.
जागतिक भूल दिनानिमित्त नांदेडमध्ये ॲनेस्थेशिऑलॉजिस्ट सोसायटीकडून जनजागृतीपर वॉकथॉन, जीवनरक्षक कौशल्यांचे प्रशिक्षण, भूल क्षेत्रातील नवकल्पनांवर यावर्षीचा भर. नांदेड. जागतिक भूल दिनानिमित्त World Anaesthesia Day Society of Anaesthesiologists Nanded यांच्या वतीने शहरात विविध उपक्रम राबवून हा दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. रुग्णांचे आरोग्य आणि सुरक्षिततेसाठी भूल क्षेत्रातील नवकल्पना, इनोव्हेशन हा यावर्षीच्या उपक्रमांचा मुख्य विषय होता. सुरुवात म्हणून सोसायटी ऑफ ॲनेस्थेशिऑलॉजिस्ट्स नांदेड यांच्याकडून सकाळी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय ते नांदेड क्लबपर्यंत वॉकथॉन आयोजित करण्यात आले होते. त्यानंतर सीओएलएसची link compression only life support या जीवनरक्षक कौशल्याबद्दल जनजागृती सत्राचे आयोजन नांदेड क्लब आणि लोटस हॉस्पिटल येथे करण्यात आले. या उपक्रमांमध्ये भूलतज्ज्ञ आणि आरोग्य कर्मचाऱ्यांनी मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदवला. यात सुमारे 200 प्रतिनिधी सहभागी झाले होते. तसेच लोटस कॅम्पस येथे 500 नर्सिंग विद्यार्थ्यांसाठी सीओएलएस प्रशिक्षण आणि हँड्स ऑन प्रॅक्टिकल ट्रेनिंग घेण्यात आले. या व्यापक प्रशिक्षणामुळे समाजात जीवन वाचविण्याच्या महत्त्वपूर्ण कौशल्यांबाबत जागरूकता निर्माण करण्यात आली. या कार्यक्रमाला डॉक्टर राजेश तगडपले, नवनिर्वाचित प्रेसिडेंट, महाराष्ट्र, डॉक्टर सचिन चांडोळकर, कोषाध्यक्ष, महाराष्ट्र, डॉक्टर संगीता अग्रवाल, प्रेसिडेंट, नांदेड, डॉक्टर अविनाश घोडके, सचिव, नांदेड, डॉक्टर रामकृष्ण अवर्दे, कोषाध्यक्ष, नांदेड, डॉक्टर प्रल्हाद कोटकर, अध्यक्ष, आयएमए नांदेड, डॉक्टर संजय महसलगेकर, GC member, doctor Shashi Gaikwad, माजी अध्यक्ष, डॉक्टर सतीश राठोड, माजी सचिव यांच्यासह अनेक डॉक्टर व आरोग्य कर्मचारी उपस्थित होते.
16 ऑक्टोबर दिनानिमित्त आम्हाला ISA सोबत IMAचा पण मोठा सहभाग मिळालेला आहे. IMAचे अध्यक्ष डॉक्टर प्रल्हाद कोटकर सर यांची सुद्धा उपस्थिती आहे. सोबत डॉक्टर मनीष देशपांडे सर, डॉक्टर मेघश्री देशमुख मॅडम या सुद्धा आमच्यासोबत सहभाग नोंदवलेला आहे. आम्ही आमच्या प्लॅकार्ड्समधनं प्रत्येक नागरिकांपर्यंत संदेश पोहोचवतो इच्छितो की भारतीय भूल तज्ज्ञ संघटना ही तुमच्यासाठी 24 तास काम करते आणि जीव वाचवण्याचे काम.
आज जागतिक भूलतज्ञ दिन आहे आणि या इथर डे म्हणून आम्ही हा जागतिक भूलतज्ञ दिन साजरा करतो. डॉक्टर WTG Morton यांनी 1846 साली या इथरचा शोध लावला आणि आजच्या या जगाला अनॅस्थेशियाची ओळख करून दिली, भूलतज्ञाची ओळख करून दिली. या निमित्ताने आम्ही आज वॉकॅथॉन करतोय. इथे आम्ही सर्व सोसायटी ऑफ ॲनेस्थेशियॉलॉजिस्ट नांदेड आणि वैद्यकीय महाविद्यालय नांदेड आणि इतर IMA संघटना सुद्धा इथे वॉकॅथॉनसाठी जॉईन झालेलो आहे. या ठिकाणी आम्ही CPR awareness campaign करतोय. प्रत्येक व्यक्ती हा जीवरक्षक होऊ शकतो याच्याबद्दलचं आम्ही ट्रेनिंग प्रत्येक ठिकाणी देतोय. आता नांदेड क्लबला आहे, लोटस क्लब, लोटस हॉस्पिटलला देतोय आम्ही आणि सर्व विद्यालयामध्ये, कॉलेजेसमध्ये आणि इंजिनिअरिंग कॉलेजला आम्ही याचं CPRचं डेमॉन्स्ट्रेशन देऊन प्रत्येक नागरिकाला जीवनरक्षक बनवण्यासाठी प्रयत्न करतोय. धन्यवाद.
आज 16 अक्टूबर है. Today is World Anaesthesia Day. आज हम वर्ल्ड एनेस्थीसिया डे सेलिब्रेट कर रहे हैं ISA Nanded society के तरफ से. आज ISA Nanded society के तरफ से आज एक वॉकेथॉन ऑर्गेनाइज किया गया है, जो कि SP office say start होके via Shivaji Nagar bridge we are going to ITI and then Nanded Club. Nanded club में COLS, जो कि जीवन संजीवनी है, इसका डेमोन्स्ट्रेशन है. हम इसमें लोगों को कैसे जान बचाया जाती है, एक बायस्टैंडर को अगर तुम्हारे सामने कोई रोड पे कोई बेहोश या अवस्था में दिखता है तो उससे कैसे आप जीवन संजीवनी देकर मिनिमम हेल्प जब तक अराइव होती है तब तक उसकी जान कैसे बचा सकते हैं, ये एक नॉर्मल जनता को, नागरिक को सिखाने की एक कोशिश है हमारी. इसके बाद में हम लोटस नर्सिंग कॉलेज में भी COLS का डेमोन्स्ट्रेशन देने वाले हैं. ये 12 अक्टूबर से 19 अक्टूबर Anaesthesia World Awareness Week celebrate KIA जाता है. महाराष्ट्र के अलग अलग सिटीज में ये सब आज फंक्शन हो रहा है और नांदेड़ ISA society हमेशा से ही तत्पर रही है ये वर्ल्ड एनेस्थीसिया डे सेलिब्रेशन के लिए और सभी को COLS awareness देने के लिए. Thank you.
प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
MCR news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा MCR news.
जिथे नाही कोणी, तिथे फक्त आम्ही.